बघा, आपल्याला चॅप्टर बघायचा आहे घातांक व घनमूळ. आता घातांक म्हणजे काय असतं किंवा घातांक कसा तयार होतो याच्यासाठी आपण एक छोटंसं उदाहरण विचारात घेऊया. तर लक्षात घ्यायचं की एखादी गोष्ट आपण किती वेळा करतोय त्यानुसार ती, म्हणजे उदाहरणार्थ बघा, आपण 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, आपण इथं 3 किती वेळा घेतलं रे, तर 4 वेळा घेतलं. म्हणून लक्षात ठेवायचं 3चा हा काय झाला, चौथा घात. याला घातांकित संख्या म्हणतात. काय म्हटलं जातं? घातांकित संख्या असं म्हटलं जातं. आता बघा, घातांकित संख्या म्हणजे इथं थोडक्यात आपण 3 ही गोष्ट किती वेळा घेतलेली आहे, 4 वेळा, म्हणून 3चा कितवा घातांक लिहिला आपण, चौथा घातांक. जर हीच गोष्ट आपण काय केलं असतं, 3चा 2 वेळा गुणाकार केला असता तर 3चा दुसरा घातांक, ह्याला आपण वर्ग म्हणतो. काय म्हणतो? वर्ग म्हणतो. 3 गुणिले 3 गुणिले 3 असं केलं असतं तर 3चा तिसरा घातांक झाला असता, याला घन म्हणतो आपण. काय म्हणतो आपण? घन म्हणतो. ह्याला चौथा घातांक म्हटलं जातं. मग आपण हे घातांक जे घातांकित संख्या आपल्याला मिळतात, तर या घातांकित संख्या आपल्याला काही घातांकांचे नियम पण बघायला मिळतात. आपल्याला घातांकांचे नियम काय आहेत ते आपण विचारात घेऊया. पहिल्यांदा आपण घातांकांच्या नियमाकडे जाऊया. घातांकाचे नियम. आता घातांकाच्या नियमासाठी पहिली गोष्ट, पहिला मुद्दा जो आहे तर याच्यासाठी आपण काय घेणार आहोत, यम आणि एन ह्या काय घेतल्या जातात, तर पूर्ण संख्या किंवा पूर्णांक संख्या असतील तर कशाचा विचार करायचा, यम व एन या पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या, ठीक आहे, पूर्णांक संख्या विचारात घ्यायच्या आहेत. मग याच्यावरून पहिला नियम काय येतो, तर पहिला नियम काय आहे बघा, ए चा यम घातांक गुणिले ए चा एन घातांक असा असेल तर बघा काय कंडिशन आली, ए म्हणजेच काय, आता उदाहरणामध्ये मी डायरेक्ट इथे लिहितोय 3चा दुसरा घातांक गुणिले 3चा चौथा घातांक असं जर तुम्हाला दिलं तर यम म्हणजे कोण झालं बघा, ए म्हणजे कोण झालं रे, 3. इथलं ए म्हणजे पण कोण आहे सांगा, 3च आहे, संख्या तीच आहे. इथं यम ची संख्या काय झाली सांगा, 2, आणि एन म्हणजे किती झालं सांगा, 4. ठीक आहे, असं जर असेल तर इथं ए चा यम अधिक एनवा घातांक करतात. काय केलं जातं, यम अधिक एनवा घातांक, म्हणजे इथं आता काय म्हणून सांगा, 3चा 2 अधिक 4 म्हणजेच किती झाले सांगा, 3चा सहावा घातांक, 3चा सहावा घातांक. हा झाला तुमचा पहिला नियम. बघा पहिला नियम काय सांगितला, ए चा यमवा घातांक गुणिले ए चा एनवा घातांक. याचा अर्थ काय, तर ए ला बेस म्हणतात, पाया.
आणि ह्याला काय म्हणतात? घातांक म्हणतात. पाया समान असताना घातांकांची काय करायची असते? बेरीज करायची. पाया समान असताना वाचलं कसं बघा, मी परत इथं पाहिजे तर लिहून ठेवूया आपण. काय लिहून ठेवूया? पाया समान असताना घातांकांची काय केली जाते? बेरीज. पाया म्हणजेच कोण रे? ए. समान असताना, समान असताना घातांकांची काय केली जाते? बेरीज करतात, बेरीज करतात. हा झाला तुमचा पहिला नियम. बघा पहिला नियम काय आला तर हा इथं गुणाकार असला पाहिजे, गुणाकार असेल आणि पाया जर समान असेल तर घातांकांची काय केली जाते? बेरीज. आता आपण दुसरा नियम घेऊया. इथं मी दुसरा नियम लिहितो. दुसरा नियम काय बघा, ए चा यमवा घातांक भागिले ए चा एनवा घातांक. म्हणजे ज्यावेळी भागाकार असतो आणि पाये जर समान असतील, बघा इथं पाये समान आहेत आणि भागाकार आहे, तर त्यावेळी काय केलं जातं बघा, ए चा यम वजा एनवा घातांक. म्हणजे आता इथं तुम्ही काय म्हणणार रे, भागाकार असेल तर इथं आपण गुणाकार म्हणायला पाहिजे, गुणाकार असेल तर इथं काय म्हणणार आता, भागाकार असेल व पाये समान असतील, काय असेल, पाया ए समान असेल, समान असताना घातांकांची काय करायची, घातांकांची वजाबाकी केली जाते. वजाबाकी काय करतात, घातांकांची वजाबाकी करतात. म्हणजे उदाहरणार्थ घेऊया आपण, इथं उदाहरण लिहितो मी, तर उदाहरणार्थ घेतलं 5चा तिसरा घातांक भागिले 5चा दुसरा घातांक. आता काय होणार सांगा, इथं 5चा 3 वजा 2 म्हणजे 5चा कितवा घातांक होणार, एकवा घातांक. आणि 5चा एकवा घातांक लिहायचा नसतोय, 5चा फक्त 5च उत्तर आपल्याला मिळणार. असं आपल्याला पहिले दोन नियम मिळाले. बघा काय नियम आहेत. त्याच्यानंतर बघा मी इथं तिसऱ्या नियमाकडे येतो. आता तिसरा नियम काय बघा, तर ए गुणिले बी चा यमवा घातांक असं जर तुम्हाला दिलं, म्हणजे बघा इथं ए गुणिले बी दोन संख्या आहेत आणि दोन संख्येचा घातांक किती दिलेला असेल, यम. तर आपल्याला ह्यांचे घातांक सेपरेट सेपरेट लिहिता येतात. म्हणजे कसं, ए चा यम गुणिले बी चा सुद्धा काय लिहायचं, यम, एन नाही लक्षात ठेवायचं, इथं यमच घातांक. म्हणजे बघा जर समजा तुम्हाला असं दिलं 3 गुणिले 4 आणि त्याचा पाचवा घातांक, तर लक्षात ठेवायचं हा पाच घातांक कुणाचा असतो, ह्या दोघांचा पण असतो. म्हणून लक्षात ठेवायचं 3चा पाचवा घातांक गुणिले 4चा पाचवा घातांक असं त्याचं रूप लिहिलं जातं. बघा याला आपण या पद्धतीने आपण काय करू शकतो, तर तिसरा नियम म्हणू शकतो. चौथा नियम आहे, लक्षात ठेवायचं कोणत्याही संख्येचा शून्य घातांक जर असेल तर त्याची किंमत 1 असते. किती किंमत असते, 1. म्हणजे कोणतीही संख्या, आता तुम्हाला उदाहरणात दिलं 3चा शून्य घातांक तर त्याची किंमत किती येणार, 1.
4चा शून्य घातांक किंमत किती येणार? एकच. 5चा शून्य घातांक किंमत किती येणार? एकच. म्हणून लक्षात ठेवायचं, कोणत्याही संख्येचा शून्य घातांक असेल तर किंमत किती असते? एक असते. त्याच्यानंतर बघा पाचवा नियम. पाचवा नियम काय आहे बघा, जर समजा तुम्हाला एखाद्या संख्येचा ऋण घातांक दिला असेल तर ह्याचं धनमध्ये रूपांतर करताना त्याचा व्यस्त करायचा, ए चा यमवा घातांक. म्हणजे उदाहरणार्थ बघा, इथं तुम्हाला दिलं 3चा वजा 4 घातांक, तर हे कसं लिहिलं जातं सांगा? 1 छेद 3चा चौथा घातांक. किंवा उलट पण करू शकता तुम्ही. म्हणजे उदाहरणार्थ उलटा नियम लिहितो मी, ए चा यम घातांक असेल तर ह्याचा व्यस्त जर तुम्ही लिहिला तर कसा लिहिणार? ए चा वजा यम घातांक. म्हणजे उदाहरणार्थ बघा, समजा तुम्हाला दिलं 5चा दुसरा घातांक, तर आता ऋण संख्येमध्ये कसा लिहायचा? 1 छेद 5चा वजा दुसरा घातांक. कसा लिहिला जाईल? 1 छेद 5चा वजा दुसरा घातांक. बघा हे नियम खूप महत्वाचे आहेत. ए चा वजा यम घातांक असेल तर उत्तर कसं लिहिणार? 1 छेद ए चा यम घातांक. म्हणून बघा इथं उदाहरण काय लिहिलं, 3चा वजा 4 घातांक असेल तर कसं लिहायचं? 1 छेद 3चा चौथा घातांक. ए चा यम घातांक असेल तर कसं लिहिणार? 1 छेद ए चा वजा यम घातांक. 5चा दुसरा घातांक बरोबर काय लिहिणार? 5चा दुसरा घातांक बरोबर काय लिहिलं आपण? 1 छेद 5चा वजा दुसरा घातांक असं आपण लिहिलं. बघा हा नियम बघायला मिळतो. त्याच्यानंतर समजा म्हणजे आपला पुढला नियम आहे तो म्हणजे सहावा नियम. आता सहावा नियम काय बघा, ए चा तुम्हाला यम घातांक दिला असेल आणि त्याचा परत यनवा घातांक दिला असेल, म्हणजे ए चा यम घातांक आणि त्याचा परत यनवा घातांक असेल तर लक्षात ठेवायचं घातांकांचा गुणाकार करायचा, ए चा यम गुणिले यन. म्हणजे उदाहरणार्थ बघा तुम्हाला असं दिलं 3चा दुसरा घातांक आणि त्याचा चौथा घातांक, 3चा दुसरा घातांक त्याचा चौथा घातांक म्हणजे कसं लिहिणार सांगा, 3चा 2 गुणिले 4 म्हणजे किती येणार? 3चा आठवा घातांक येणार. किती? 3चा आठवा घातांक येतोय का बघूया. म्हणजे हे 3चा दुसरा घातांक म्हणजे कसं लिहिणार रे, 3 गुणिले 3 ना, बरोबर. आणि त्याचा कितवा घातांक आहे? चौथा. मगाशी आपण नियम शिकलोय, दोन संख्यांचा गुणाकार असेल आणि त्याचा घातांक तुम्हाला दिलेला असेल तर काय करायचं रे, हा घातांक ह्याला पण द्यायचा आणि ह्याला पण द्यायचा. म्हणजे कसं येणार, 3चा चौथा घातांक गुणिले 3चा चौथा घातांक. आता 3चा चौथा घातांक म्हणजे काय रे, 3चा 4 वेळा गुणाकार. म्हटल्यानंतर इथं काय येणार, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. ही कोणाची फोड झाली, याची झाली. आणि परत हे 3चा चौथा घातांक आहे ना, म्हटल्यानंतर ह्याला गुणिले काय होणार, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. आहे का बरोबर बघा, हा झाला 3चा चौथा घातांक आणि हा झाला 3चा चौथा घातांक. मग आता 3चा चौथा घातांक म्हणजे किती वेळा आलं रे, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, 4 वेळा आलं. आणि 3चा चौथा घातांक म्हणजे किती वेळा आलं, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, 4 वेळा. एकूण किती वेळा झालं रे, 8 वेळा. म्हटल्यानंतर 3चा कितवा घातांक होणार, 8वा घातांक. आणि तो इथं आपण लिहिलेला आहे 3चा 8वा घातांक. लक्षात घ्या. दुसरं उदाहरण नाही पाहिजे तर लिहितो इथं आपण. उदाहरणार्थ 5चा तिसरा घातांक आणि त्याचा दुसरा घातांक असं जर दिलं तर तुम्हाला काय लिहिता येईल सांगा? 5चा 3 गुणिले 2 घातांक म्हणजेच 5चा कितवा घातांक होणार? सहावा घातांक. 5चा सहावा घातांक. आता ते कसं लिहिणार बघा, त्यासाठी याची फोड करूया आपण पहिल्यांदा. 5चा तिसरा घातांक त्याचा दुसरा घातांक. 5चा तिसरा घातांक म्हणजे काय रे? 5 3 वेळा गुणाकार, बरोबर आहे? म्हणजे 5 गुणिले 5 गुणिले 5 आणि त्याचा कितवा घातांक होणार? दुसरा. आता हा दोन घातांक काय होणार? प्रत्येकाचा सेपरेट सेपरेट होणार. आता इथं फक्त आपण एकच असं सूत्र शिकलोय, ए गुणिले बी चा यमवा घातांक बरोबर काय लिहिलं? ए चा यमवा गुणिले बी चा यमवा घातांक. असं पण असू शकतंय, ए गुणिले बी गुणिले सी चा यमवा घातांक. काय करणार तुम्ही सांगा? ए चा यमवा घातांक गुणिले बी चा यमवा घातांक गुणिले सी चा यमवा घातांक. फक्त नियम वाढवत राहायचा. मग त्यानुसार तिथं 5 गुणिले 5 गुणिले 5 चा दुसरा घातांक म्हणजे याचा अर्थ काय असणार आहे? 5 चा दुसरा घातांक गुणिले 5 चा दुसरा घातांक गुणिले 5 चा दुसरा घातांक. आता 5 चा दुसरा घातांक म्हणजे काय येणार? 5 गुणिले 5 हा झाला 5 चा दुसरा घातांक, मधलं चिन्ह गुणिले 5 चा दुसरा घातांक म्हणजे काय येणार? 5 गुणिले 5 हे झालं 5 चा दुसरा घातांक, मधलं चिन्ह गुणिले 5 चा दुसरा घातांक म्हणजे काय येणार? 5 गुणिले 5 हे झालं 5 चा दुसरा घातांक. एकूण किती वेळा आलं? 6 वेळा, म्हणून 5 चा कितवा घातांक होणार? 6वा घातांक. इथं आपण त्याचं उत्तर लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर बघा हे आपल्याला मिळालं. त्याच्यानंतर आपला पुढला नियम येतो सातवा नियम. आता सातवा नियम आपल्याला काय बघायला मिळतो, तर जसं मगाशी गुणाकार होता तसं जर भागाकार असेल आणि त्याचा यमवा घातांक असेल तर काय करायचं? ए चा यमवा घातांक भागिले बी चा यमवा घातांक करायचं. म्हणजे उदाहरणार्थ काय लिहूया आपण? 5 छेद 7 चा दुसरा घातांक असं जर लिहिलं तर काय करणार तुम्ही? 5 चा दुसरा घातांक भागिले 7 चा दुसरा घातांक, 5 चा दुसरा घातांक भागिले 7 चा दुसरा घातांक असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा आठवा नियम आहे. आठवा नियम आहे, जर समजा ए छेद बी चा वजा यमवा घातांक असेल तर ए छेद बी चा वजा यमवा घातांक असेल तर कसं लिहायचं बघा, बी छेद ए चा यमवा घातांक. आता बघा इथं वजा यम असेल तर इथं काय होतंय? अधिक यम. खरं इथं आतल्या संख्येचा काय होतोय बघा, व्यस्त होतोय. ए छेद बी चा काय होतोय? व्यस्त म्हणजे काय? व्यस्त म्हणजे काय? छेदाचा अंश आणि अंशाचा छेद. म्हणजे इथं बी छेद होता, इथं काय झालाय? अंश झाला. इथं ए छेद अंश होता, इथं काय झालाय? छेद झाला. म्हणजे उदाहरणार्थ आपण असं लिहूया, 3 छेद 4 चा वजा दुसरा घातांक असं जर तुम्हाला दिलं तर तुम्ही कसं लिहिणार रे? 4 छेद 3 चा दुसरा घातांक. बघा पाहिजे तर आणि एखादं उदाहरण, 5 छेद 3 चा वजा सातवा घातांक तर तुम्ही कसं लिहिणार सांगा?
3 छेद 5 चा सातवा घातांक. बघा असे आपल्याला काय मिळतात? घातांकांचे नियम बघायला मिळतात. घातांकांचे नियम लक्षात आलेत का? घातांक म्हणजे काय, तर एखादी संख्या आपण किती वेळा घेतली तो म्हणजे त्याचा काय असतो? घात असतो. मग त्यानुसार आपण इथं काय केलं बघा, एखादी संख्या किती वेळा घेतलेली आहे त्याच्यानुसार आपण त्याचा घात ठरवला. 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, 4 वेळा आलं म्हणून 3चा चौथा घातांक, याला घातांकित संख्या असं पण म्हटलं. 3 गुणिले 3 त्याला 3चा दुसरा घातांक, याला आपण काय म्हणतो? वर्ग म्हणतो. 3 गुणिले 3 गुणिले 3 बरोबर काय तर 3चा तिसरा घातांक, याला आपण काय म्हणतो? घन म्हणतो. मग नंतर आपण नियम बघितले, ए चा यमवा घातांक, ए चा एनवा घातांक, इथं पाये समान असतील तर घातांकांची काय करायची? बेरीज करायची. त्यानंतर ए चा यमवा घातांक भागिले ए चा एनवा घातांक, भागाकार असेल आणि पाये समान असतील तर घातांकांची काय करायची? वजाबाकी करायची. त्याच्यानंतर मग आपण पुढला नियम बघितला, ए गुणिले बी चा यमवा घातांक असेल तर प्रत्येकाचा सेपरेट सेपरेट घातांक घ्यायचा, म्हणजे ए चा यमवा घातांक आणि बी चा यमवा घातांक. कोणत्याही संख्येचा घातांक जर 0 असेल किंवा 0 असेल तर त्यावेळी त्याची किंमत किती असते? 1 असते. त्यानंतर ए चा घातांक जर ऋण असेल तर धन करताना काय करायचा? व्यस्त लिहायचा, 1 छेद ए चा यमवा घातांक. आणि धन असेल तर त्याला ऋण करायचं असेल तरी सुद्धा व्यस्तच करायचा. ओके, म्हणजे 1 छेद ए चा वजा यम घातांक. त्याच्यानंतर मग आपण काय केलं, ए चा यमवा घातांकाचा एनवा घातांक जर असेल तर काय करायचं? घातांकांचा गुणाकार करायचा आणि घातांकांचा गुणाकार करून आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर मग आपण काय बघितलं, सातवा नियम बघितला, ए छेद बी चा जर यमवा घातांक असेल तर अंशाचा सेपरेट घातांक करायचा, छेदाचा सेपरेट घातांक करायचा. त्यानंतर ए छेद बी चा जर ऋण घातांक असेल तर काय करायचं, आतला जो अपूर्णांक आहे त्याचा काय करायचा? व्यस्त करायचा, बी छेद ए करायचा आणि घातांक काय करायचा? धन करायचा. घातांक काय करायचा? धन करायचा. असे आपल्याला काय मिळतात? हे नियम बघायला मिळतात. ओके, समजलेत नियम? ठीक आहे, हे पहिल्यांदा घ्या.